उपकाराची जाणीव ठेवणारा मनुष्य स्वतःच्या सोयीनुसार भूमिका बदलत नसतो. जी या व्यक्तीनं सातत्यानं गेल्या तीन साडेतीन महिन्यामध्ये बदललेली आपल्याला दिसून येते. विश्वजित कदमांना एकीकडे नेता म्हणायचं आणि दुसरीकडे जाऊन त्यांना राजकीय अडचणी कशा होतील या भूमिका घ्यायच्या, हेही या निमित्तानं आपल्याला दिसून येत आहे. मराठीमध्ये एक म्हण आहे, दुसऱ्याच्या लग्नात जाऊन नाचायचं नसतं. या माणसाच्या बाबतीमध्ये परवा मी कवठेमहांकाळचा इन्सिडन्स घडला, त्यामध्ये खाली कॉमेंट्स येत होते, त्यामध्ये बरेचसे कॉमेंट्समध्ये मला हेच वाक्य दिसलं, बेगाने शादी में अब्दुल्ला दीवाना, अशी या विशाल पाटलाची स्थिती आपण बघतोय. संसदेमध्ये जाऊन बोलबच्चनगिरी करण्यापेक्षा लोकांच्या प्रश्नासाठी फील्डवर जाऊन काम करावे लागते. तुमच्या घरामध्ये असलेली सत्ता चाळीस पंचेचाळीस वर्षाची आणि मला जनतेने दिलेली दहा वर्ष याची तुलना करायसाठी मी या खासदाराला जाहीर आव्हान देतोय की आपण एकदा दोघं एका स्टेजवर येऊन माझ्या कालखंडातली कामं, तुमच्या घरात चाळीस वर्ष असलेल्या सत्तेतली कामं तुमच्या दहा पटीनं विकास निधी आणून या जिल्ह्याचे रस्ते, रेल्वेचे प्रश्न, इरिगेशनच्या स्कीम्स, जलजीवन मिशनची कामं, असे अनेक कामं विकासाची करता आली, याचा हिशोब मांडूया.